अभिनव सी बी एस इ स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. युगायुगांची आई या संकल्पनेमधून उलगडला आईचा जीवनप्रवास. आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या सी बी एस ई स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच गणेश कला क्रीडा रंगमंच येथे पार पडले. अभिनवचे स्नेहसंमेलन नेहमीच विविध संकल्पनेवर आधारित असते. यावेळीही हे संमेलन युगायुगांची आई या संकल्पनेवर आधारित होते. या संकल्पनेच्या माध्यमातून काळानुरूप आईच्या स्वरूपात बदल होत जातो, परंतु मातृत्व तेच राहते. मातृत्व हे काळाच्या, देश आणि धर्माच्या सीमा ओलांडून जाते. त्याचबरोबर विविध काळातील मातृत्वाच्या बदलत्या रूपांचे आणि मुलांच्या आयुष्यातील आईच्या न बदलणाऱ्या स्थानाचे दर्शन घडवणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात विद्यालयातील आठशे पंच्याहत्तर विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. पुराण व प्राचीन काळातील दुर्गा, यशोदा, राजमाता जिजाऊ, हिरकणी, धरणी मातापासून ते सिंधुताई सपकाळ व आजची सुपरमॉम यांसारख्या अनेक मातांच्या भूमिकेपर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, संगीत आणि निवेदनांच्या माध्यमातून प्रभावीपणे उलगडला. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, रंगतदार वेशभूषा आणि सदर विषयाचा सुंदर आशय, आईविषयी असणारा आंतरिक जिव्हाळा यामुळे संपूर्ण सभागृहात भावनिक वातावरण निर्माण झाले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, उपाध्यक्ष संजीव जगताप, सचिव सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, खजिनदार ध्रुव जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे व निमंत्रित पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे केलेले सुनियोजित नियोजन, शिक्षक, विद्यार्थ्यांची कलात्मक अभिव्यक्ती आणि टीमवर्क यामुळे मदर अक्रॉस एराज हे स्नेहसंमेलन विशेष संस्मरणीय ठरले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश जगताप, आयुष अवसारी, वर्णिम यादव, आतून सागवेकर व कुमुदिनी घोरपडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवेंद्र मोहिते या विद्यार्थ्यांनी केले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देता यावा या हेतूने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. याच्यामध्ये अनेक विद्यार्थी म्हणजे right from mini K G to अकरावी बारावीपर्यंतचे विद्यार्थी सहभाग घेत असतात आणि आपापल्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करत असतात. यावेळची थीम त्यांनी अतिशय छान घेतलेली आहे.
आईचं महात्म्य काय आहे ते सांगण्याचा त्यांनी त्यातनं प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना लहानपणीच योग्य वयामध्ये हे जे संस्कार हवे असतात ते संस्कार त्याच्यामधनं मिळत असतात आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही हा नेहमीच प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्याची सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा, हाच अभिनवचा हेतू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सतत कार्यरत असतो.
Uh, this is the twenty-third annual extra, uh, annual cultural extravaganza for Abhinav Education Society's English Medium School and Junior College, and I am privileged that this year we have kept the theme as Mothers of Eras. Mothers play a very important role in each and every child's life, and this is what we want to convey and show to the parents, that m-, the kind of values we imbibe in our students. Uh, role of mother is, uh, beyond imagination. The same time, the child should be aware of, made aware of, that this is what is important in the life, which is totally irreplaceable if mother is not there. So they should value the mother. At the same time, the teachers who are their mothers at the school, they should be giving respect to the teacher as well. And these values only at Abhinav we keep on continuing in years to come.
आपली आई आपल्यासाठी काय करते, काय करायला पाहिजे याचं दर्शन आम्ही ह्या मुलांना ह्या कार्यक्रमातून घडवतो. तसेच तिच्या रक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे हे मुलांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न, पर्यावरणाचं रक्षण, रियूज, रिसायकल ह्या प्रयत्न प्रकारे करू शकतो हे दर्शवलेलं आहे. जसं आम्ही ही थीम केलेली आहे मा, तशीच आमची संस्था ही पण ह्या मुलांच्या मा असून त्यांचंही संवर्धन, संरक संरक्षण आम्ही त्याच प्रकारे करत आहोत. त्यांची प्रगती कशी होईल त्याचा प्रयत्न अभिनवकडून सातत्याने केला जातो.
आई ही मुलाची पहिली शिक्षिका असते की आपल्याला चालणं, बोलणं आणि पुढे मार्गदर्शन करून एक चांगलं उत्कृष्ट नागरिक जगामध्ये कसं बनता येईल ह्याद्वारे त्यांना मार्गदर्शन करत असते. विद्यार्थी शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षिका हे तिची दुसरी आई असते, जी त्यांना सगळे अभ्यास, सांस्कृतिक कार्यक्रम, परीक्षांसाठी लागणाऱ्या प्रेरणा ह्या सगळ्यांसाठी मदत करत असते. ह्या आमच्या ह्या वर्षीच्या थीममधून आम्ही हेच सादर करत आहोत की आई ही कशी आपल्या मुलाला मोटिवेट करत आहे.
संस्कारांना अन्य अन्य साधारण महत्त्व आहे. आज तेवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. ह्या शाळेचं ॲन्युअल सोशल चालू आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय नेहमीच हाताळले जातात. यावर्षी आपलं विश्व जिच्या भोवती फिरतं त्या आईचा विषय आपण यासाठी निवडलेला आहे आणि विद्यार्थ्यांना एक संधी दिलेली आहे की आपल्या आपली आई जे आपल्यासाठी करते तिच्या प्रती काहीतरी कृतज्ञता त्यांना दाखवायला मिळावी, त्याच्यासाठी आपण हा विषय निवडला आणि आईला जगामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे हे सिद्ध आपण केलेलं आहे.